ambernath प्रभाग क्रमांक सहा मधील अ प्रभागातून श्रद्धा चंद्रकांत गांगुर्डे आणि ब प्रभागातून चंद्रकांत प्रकाश गांगुर्डे हे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार असून त्यांच्या वतीने शहरात उत्साहात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅली दरम्यान संपूर्ण परिसरात उत्स्फूर्त वातावरण पाहायला मिळाले. रॅली भाजी मार्केट परिसरात पोहोचताच तेथील सर्व व्यापारी व सदस्यांनी काँग्रेस पक्षाला जाहीर पाठिंबा दिला. उमेदवारांच्या स्वागतासाठी फुलांचा वर्षाव करत विजयी भव, काँग्रेसचा विजय असो अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. या पाठिंब्यामुळे उमेदवारांचा आत्मविश्वास अधिक बळकट झाल्याचे दिसून आले. सदर रॅलीला काँग्रेसचे वरिष्ठ पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, महिला, युवक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याच्या भूमिकेमुळे नागरिकांकडून उमेदवारांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे स्पष्ट झाले. ambernath प्रभाग क्रमांक सहामध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मिळणारा वाढता पाठिंबा आणि जनतेचा विश्वास पाहता आगामी निवडणुकीत काँग्रेससाठी अनुकूल वातावरण तयार झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.